थंडीचं बी तसंच झालं असेल, दिवाळी जायच्या आधी ना का एकदा भडकतो आणि पुन्हा इजून जातो, तशी थंड बी.
चिंता असायची पाण्याची, चिंता पाण्याची उन्हाळ्यात.
हा उन्हाळ्यात ना काय पण चाकोरीनं चाक गेलं तर नाही फसत कुठं, आडरानातून जाशील तर आडवं येतील कुठं.
हा.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि तो चालू आपल्या घेवड्याची भाजी करायची, घेवड्याच्या शेंगाची भाजी. आणि इथं चालू आहे ते आपल्या भाकरी करायची. भाजी करते सुचिता आणि भाकरी करते तिची आई. इथं आपलं भरीत पण तयार झालंय, वांग भाजून घेतली चांगली मस्तपैकी. वांग्याचं वरचं असं मस्तपैकी काढून घेऊ,
इकडे काढले की
काढून ठेवलेलं आहे. भाजले ते पण वांगे चांगले.
चांगली भाजलेत,
त्या दिवशी मी काढून आणलेली ती जायचे ना.
हं.
त्याला तेल मीठ तिखट नुसतं मी कल्पना करायला लागलो मनामध्ये तर माझ्या तोंडाला पाणी सुटलं.
चव लागते हो
वांग्याचं भरीत. ही जुनी रेसिपी आहे, जुन्या माणसांची रेसिपी आहे. आजकाल ज्या रेसिपी आलेल्या आहेत नवनवीन नवनवीन, त्या बऱ्याच रेसिपी चुकीच्या आहेत, त्या बऱ्याच रेसिपी चुकीच्या आहेत. काही रेसिपी आम्ही सुद्धा केल्या त्या बरं का घरी, नाही असं नाही, पण त्या खऱ्याने चुकीच्या आहेत. त्या दूध दुधाच्या जेवढ्या रेसिपी येते का भाजीबरोबर दुधाचा पदार्थाचा जिथं तिथं संबंध आला आहे का तिथं तिथं सगळ्या रेसिपी चुकीच्या आहेत त्या. त्याच्यामुळं आपल्याला रोगराई होण्याची शक्यता असते. रोगराई म्हणण्यापेक्षा आजार किंवा व्याधी थोडक्यात. तर झालं हे.
मस्त गाळ भाजले.
आणि तिकडे शेंगदाणे ठेवले ते भाजायला, हे शेंगदाणे. चला उठा, पाणी पिऊन घेऊ. चिंगे ए चिंगे, चला न पाणी पाजून घेऊ. ऊन झालं. स्वामी सावलीलाच आहे आपला, सावलीलाच व्यवस्था केलेली आहे ह्यांची. झालं एकदा. आणि स्वामी बघा कसं हुदडं घालायला लागलाय. स्वामी इकडे चल, इकडं इकडे या स्वामी. हा त्याला बघा असं पळू वाटतं लय. कट्ट्या गप गप कट्टू गप गप, तसं करू नये. Good boy good boy. मला जायचं गावात, आईने बोलवलंय, तेल पण आणायचंय, म्हणजे तेल घेऊनच बोलवलंय आईनं. पण झालंय काय, ऊन लय झाले आणि ऊन लय झाल्यामुळं असं वाटतं की तीन वाजता चार वाजता जावं. आणि मला आतमध्ये झोपलो होतो तर मला झोप लागली, म्हणलं झोपाय नको.
हॅलो.
आहे अगं ऊन उतरल्यावर येऊ का?
हा
बर बर ये की चार वाजता.
हां हां मग तीच मी आता यायला लागलो होतो, पण ऊन लय झालंय म्हणलं, म्हणून म्हणलं ऊन उतरल्यावर येतो मग.
मग बर बर ये.
चा चालेल चालेल. तर ऊन उतरल्यावर जाऊ. बरं झालं, पाणी पण आणायचं आहे आपल्याला. असं ऊन उन्हाकडे बघायला बी नको वाटतं. हे अजून काहीच नाही, एप्रिल मे मध्ये तर मग बोलायचं कामच नाही, भयंकर ऊन, बेचाळीस पंचेचाळीस तापमान. मी आलो आता घरी गावातल्या, गेट लावून ठेवले आईने. झोपली होती काय का आतमध्ये? पडली होती काय? उघडदार तात्या मळ्यात गेला असताला.
हम्म.
बर, काय करायला लागली का?
लाडू.
लाडू डाळीचा?
हम्म. हम्म.
अरे वा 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 वा. बर, शेव
त्यासाठी तेल मागितलं होतं रे तुला.
आणलं की मग?
तीच की मग.
आणलं. मला काय माहिती तुला लाडू करायचे ते म्हणून.
तेल नव्हतं आता त्यांना आणा म्हणतं, म्हणजे दुकानच उघडलं नाही.
हम्म, हम्म, हम्म. बर, कधी जाणार आहे तू आता?
रविवारी.
रविवारी.
हां.
बर, चला थोडी शेव तरी खावी मग.
शेव नाही, मिठाची नाही ती दादा.
मिठाची नाही?
हा.
बर, हां खरं मला माहीतच नाही.
लाडूची आहे लाडू. त्यात काय मिठाई का काय आहे? लाडू खा झाल्यावर.
झाला का लाडू? दे मग, लय टाईम लागेल.
करायचं आहे अजून ते कर. अर्धा तास.
बरं बरं बरं, तर त्याला फोन करतो आणि राहिलेल्यांची यादी एक मागवून घेतो, आहे का नाही?
हां.
तर अजून बराच वेळ लागणार आहे आईला पाक हे बनवायला. मला जायचं आहे अजून मळ्यात, पुढची कामं बघायची ते. बरं, तुला जे दिलं की यादी मी तेवढी पॅकिंग करून ठेव.
हां.
हा बरं का? मी जाऊ का मग? पाणी घेऊन जातो मी.
जा.
झाडाला चिंचा लागलेल्या काढल्या आपण, विलायची चिंचा. असं आहे.
धरा की.
बस मला बस लय नको. तर आम्ही चालू आहे आता खाली. एक तर करडी काढायला सुरुवात करायची आता आपल्याला. हे इळा बघ रे चांगला कुठला असला तर, पेटीत चांगला इळा बघ ना. निळा इळं कुठं गेलं? तू हाय ते जुना आहे ते इळा, लय मुंडलेला आहे ते, कापायचं नाही त्याने पटकन. हाय ते का
नवीन वाला दे रे.
नवीन नवीन आहे ते दे दोन दे दोन
एकच अनबाद झाला.
का असू दे की, असू दे दोन आण. दोन आहे का ना?
हे घ्या जा मग, हे ठेवते.
हां ठेवून टाक.
चल.
तर ही आपली करडी आहे, ही अशी. हिला आपण हार्वेस्टर लावला असता बरं का, पण झालंय काय माहिती आहे का, पोपटांनी बघा असं खाली फडशा पाडला सगळा. ही बी ही सगळं फोडून टाकलं ह्याचं, असं कुठं कुठं भोंड करून टाकलं सगळं सगळं बी हे असं खाऊन टाकलं बऱ्याच ठिकाणी. ह्याचा हार्वेस्टरचा खर्च सुद्धा निघायचा नाही ह्याने. का ग?
नाही निघणार.
मग रोज एक एक तास आपलं काढलं का नाही, आठ दहा दिवस लागू दे, मशनीत टाकलं आपल्या की होईल, पाहिले दोन पाहिल्या. पण हे हे बघा तुम्हाला खोटं वाटेल, पोपट, ही पोपटाने नुकसान केलंय खाली सगळं बी असं पाडून टाकलंय बघा, आणि सोलून खाल्लंय बी, नुसतं पाडलं नाही, सोलून खाल्लंय खाली. <laughs> जगा वेगळं करायचं चाल तर ती माझी एक कविता आहे बघ, चाकोरीनं चाल गड्या चाकोरीनं चाल, हां जगा वेगळं करशील तर होतील मोठं हाल, चाकोरीनं चाक गेलं तर नाही फसत कुठं, आडरानातून जाशील तर आडवं येतील कुठं.
आजोबा.
<laughs> ही माझी कविता आहे, <laughs> ही मी लिहिलेली कविता आहे. ही आमच्या भागात अशी पिकं करत नाही ते, आणि जर कोणी केलं जगा वेगळं तर त्याला संकटाला येते. ही कविता तुम्हाला मी म्हणून दाखवतो. आहे का का कविता ही?
कशी आहे का नाही माहित नाही अहो.
सगळ्या कविता माझ्या पाठ नव्हत्या बरं का, कारण एवढं लक्षात राहणार पाहिजे ना, पण कविता मी एक नंबर बनवल्या होत्या. कामं नसायची उन्हाळ्यात, कामं नसलं की मी कविता बनवायचो.
चिंता असायची पाण्याची, चिंता पाण्याची उन्हाळ्यात.
हां उन्हाळ्यात ना काय पण नुसती चिंताला का किती दिवस मनात तू चिंता ठेवणार आहे.
हा
तर मी काय करत उन्हाळ्यात बसलो की कविता करत बसायचो.
पाणी नसायचं, पाणी
लय धिंगाणा घातला हे पोपटाने का?
लय खाल्लंय लय खाल्लंय खाल्लंय हो.
हां
खाऊ द्या काय, ईश्वराने आपल्याला बुद्धी दिली त्यांच्यासाठी काहीतरी आपण
चला एक एक तास का काय नाही, त्यांच्यासाठी काहीतरी करावं. खरं आहे बरं का, बुद्धी देणारा ईश्वरच आहे बरं का. देव म्हणला असेल जाऊ द्या, ह्या बदल्यात तुला कुठं पण देणार मी, पण त्यांच्यासाठी काहीतरी कर. आणि हे त्यांच्यासाठी केलंय.
गेलेलं दिसत, देवाने दिलेलं कधी दिसत नाही.
हे बघा हे सगळं हे खाऊन टाकलं सगळं त्यांनी. असू द्या, हरभरा तर हाय का नाही का काय झाला कुणास ठाऊक.
हाय पाहिलं दोन पायऱ्या निघेल बाद झाला आपल्याला.
बर, हे असं काढून ठेवतोय आम्ही. तसं बघायला तर ही चुकीची पद्धत आहे बरं का, काढून ठेवायचं. पेट ठेवावं लागतं तर मध्ये ढेकूळ ठेवावा लागतो त्याच्यावर, कारण वारं आलं हे उडून जाणार आहे सगळं. तर याला काहीतरी बंदोबस्त करू आपण. दिवस गेला खाली, आज गटुडी बांधून ठेवायची.
जोटडे बांधून ठेवू उद्या साडी. हम्म ताडपामध्ये साडी
हे पुढं जी वेल दिसतोय हिरवागार, हे वासन वेल, शरडांना गायींना लय आवडतो खायला. ही ग्लोज असल्यामुळं आपल्याला लय काटं टोचलं नाही तर बरं का, नाही तर काटं लय टोचतं.
सगळीच खाते त्याला.
तरी शर्ट एक फुल घालायला पाहिजे, फुल शर्ट ग्लोज, मग काय होणार नाही.
पहिल्या माणसांना होता का वाचलं काय?
अगं काय नव्हतं पण आता हाय तर घालायचं ना, हाय म्हणूनच घालायचं. टोचत नाही की ग्लोजमधनं. ही रबरा जायचं बरं का, मला वाटलं टोचल पण नाही टोचत, ह्याच्यातनं बी टोचत नाही. पानाचं काटं नाजूक आहे, बारीक आहे, पण ते टोचलं की जीव तिळतिळ करतो ना.
सकाळ सकाळ काढायचं, सकाळ सकाळ म्हणजे ना दैवाराने थोडस चिंबलेलं असतं ते काढलं टोचत नाही कधी.
हम्म, बरं बरं.
बास केला आता आपण, आता निघालो घरी. दिवस मावळून गेला, चंद्र आकाशात दिसायला लागला. ते एक दोन दिवसात पौर्णिमा आहे, मला वाटते उद्या चालू होईल पौर्णिमा आणि परवा दिवशी संपल पौर्णिमा. उद्या पौर्णिमाच आहे ना का?
हा, उद्या परवा दोन दिवस.
उद्या पौर्णिमा आहे, म्हणजे आज आहे बुधवार, उद्या गुरुवार. होळी की झाली की थंडी निघून जाते, पण थंडी आताच गेली निघून.
हम्म.
पहिलं पहाटं पहाटं गार लागायचं, आता ती बी थोडं कमी आलं.
पहाटे लागतंय की गार लागतंय.
गार लागतंय ना?
मागच्या परवा दिवशी, मागच्या दोन दिवसात ना सकाळी पाण्यात हात घालू वाटत नव्हता, हात असं हे व्हायचं, आकडायचं.
हां, एवढी थंड पडली होती, थंड पडली होती.
अचानकच एक दिवशी लय थंडी पडली.
थंडीचं बी तसंच झालं असेल. दिवाळी जायच्या आधी ना का एकदा भडकतो आणि पुन्हा इजून जातो, तशी थंड बी जायच्या टायमाला एकदा भडकली, आता जाईल इजून, आता पुढल्या वर्षीच
दिव खरंच तसंच व्हायचं दिव्यांचं.
आहे का नाही.
हा, विजायच्या टायमाला असं.
खिनभर बसलो, पाणी पिलो, आता थोडंसं टेहाळून यायचं आपल्या शेताच्या कडेने, सहज जायचं. ए आणला का मोबाईल? फोन आलता कोणाचा? आलता नाही ना? काय म्हणतो काय म्हणतो काहीतरी बोलायला लागला होता. काय नाही का? कॅमेरा बंद झाल्यावर सांगणार आहे काहीतरी गोष्ट.
<laughs> खरंय.
<laughs> डॉन, ए डॉन, चल इकडे ये, चल डॉन.
ते राख राखण करत बसले कशात तरी.
राखण नाही, डॉनला हाक मारली गट्टू येणार. डॉन, गट्टू कुठं येतो बघा. डॉन
मी आहे ना इकडं.
डॉन आला गट्टू. <laughs> इथे लई रस आहे एकमेकाबद्दल. ही डॉन आणि गट्टू. हाक मारले डॉनला ना आला गट्टू. बस खाली, बस खाली, खाली बस, बस, झोप, झोप मांडीवर झोप. त्याला अशी मांडी लागते झोपायला, अशी मांडीवर झोपणार मग. ए बाय तिकडलं लाईट लावू तेवढी, लाईट लाव. तर ह्यांचं इथं चालू आहे गाजराचा हलवा करायची तयारी, खिसायचं चालू आहे आणि इकडं मोबाईल बघायचं चालू आहे. यूट्यूब बघताय काय की?
हम्म.
यूट्यूबच का? अरे राडा पडलाय सगळा, हे सगळं तसंच आहे. साफसफाई आता झालोय आम्ही बी. बरं,
थोडस डोकं दुखतंय माझं.
डोकं दुखतंय, बाम जरा त्याला, बाम लाव, झेंडू बाम.
बाम नको,
नको? काय करणार आहे तू आता?
काहीतरी भाजी भाकरी हलवा करायचा.
हम्म, हम्म, हम्म. बरं, भाजी कशाची बनवते?
ठरवली नाही अजून.
ठरवली नाही. टमाटी का लसूण पिसून सगळं सोलून घ्यायला.
तयार तयार चालू आहे तयारी.
करा तयारी करा. आपली काय झाली ग्रेव्ही? हां,
हो.
आज भाजी कशाची आहे?
सोया सोयाबीन भिजवून घेतली आधी.
सोया.
मसाला करून टाकायचं परत.
चला सगळ्यांनी जेवायला या. आजच्या जेवणामध्ये गाजराचा हलवा, अजून ही भाजी आहे सोयाबीनची. सगळ्यांनी जेवायला या.